मंडळी, राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला असून 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. त्यासाठी 30 डिसेंबर ही अखेरची तारीख असेल. पण दुसरीकडे महायुती असो की महाविकास आघाडी, दोन्हीकडील प्रमुख राजकीय पक्षांकडून अजूनही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीच सुरू आहेत. निवडणूक स्वतंत्र लढायची की एकत्र, जागा वाटपाचं गणित कसं असणार हे अद्याप ठरलेलं नाहीये. Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ही वेगळी परिस्थिती नाहीये. मंगळवारी 24 डिसेंबरला Solapur मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सकाळी 10 पासून रात्री 8 पर्यंत तब्बल 427 जणांच्या मुलाखती पार पडल्या. त्या मुलाखतीमध्ये प्राध्यापक, शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, उद्योजक तसेच उच्च शिक्षित तरुण तरुणींचा मोठा सहभाग होता. पण या सगळ्यांमध्ये मुलाखत घ्यायला आलेल्या एका तृतीयपंथीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. अंगावर तब्बल 75 तोळे सोनं घालून त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे उमेदवारीची मागणी केली आहे. रामचंद्र मंजेली उर्फ aboli akka असं त्या उमेदवाराचं नाव असून त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. साहेब, फक्त एक संधी द्या, निवडून येऊन दाखवेल असा विश्वास पक्षनेत्यांसमोर बोलून दाखवणाऱ्या aboli akka आहेत तरी कोण? उमेदवारीसाठी त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच पर्याय का निवडला? राजकारणात एंट्री करून त्यांना नगरसेवक पद कशासाठी मिळवायचंय तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय SAMANTAR. मंडळी, तृतीयपंथी म्हटलं की केवळ टाळ्या वाजवून पैसे मागणारा समाज आपल्याला दिसतो, पण आता लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची जिद्द बाळगणाऱ्या aboli अक्कांची रॉयल एंट्री सध्या Solapur च्या गल्लीबोळात चर्चेचा विषय ठरली आहे. 5 तोळ्यांचं लॉकेट, 18 तोळे वजनाच्या बिलवर पाटल्या, पाचही बोटांमध्ये सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात गंठण आणि सोन्याची बोरमाळ असं एकूण 75 तोळे सोनं अंगावर घालून Solapur च्या पूर्व भागातील रामचंद्र शेट्टप्पा मंजेली उर्फ aboli akka जेव्हा उमेदवारीसाठी मुलाखत घ्यायला राष्ट्रवादी भवनात पोहोचल्या तेव्हा त्यांच्या एंट्रीने भल्या भल्यांचे डोळे दिपले. त्यावेळी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह केलेलं शक्ती प्रदर्शन कमालीचं होतं. दरम्यान राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. शहरातील रस्ते, पाणी, वीज यांसारख्या मूलभूत समस्यांवर उपाय करण्याची तळमळ अनेक उमेदवारांनी व्यक्त केली. पण गोल्डन aboli akka जेव्हा मुलाखतीसाठी आल्या तेव्हा त्यांनी ही आपल्या अस्तित्वाची लढाई असल्याचं सांगितलं. Solapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून त्या निवडणूक रिंगणात उतरल्यात. त्यासाठी त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज देखील दाखल केलाय. पण आता त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारीची अपेक्षा आहे. तुम्ही निवडणूक का लढवू इच्छित आहात? प्रभागात कोणत्या कामांना प्राधान्य देणार? असे प्रश्न जेव्हा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी aboli akka यांना विचारले तेव्हा त्या भावूक झाल्या. त्यांनी सांगितलं की आज माझ्याकडे भरपूर काही आहे, पण मी माझ्यासाठी नाही तर प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उमेदवारी मागत आहे. याशिवाय समाजात आजही आम्हाला हीन दर्जाची वागणूक दिली जाते. रस्त्यावरून चालताना लोक आजही आमच्याकडे वाईट नजरेने बघतात. हाच दृष्टिकोन बदलण्यासाठी आम्हाला सत्तेच्या चाव्या हव्या आहेत, अशा शब्दात त्यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक संघर्षाचा पट मांडला.
वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेल्या आमच्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण हे ऐतिहासिक पाऊल उचलत असल्याचं aboli akka यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मुलाखत संपल्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी aboli akka यांच्या गळ्यात पक्षाचा रुमाल टाकत त्यांचं स्वागत केलं. Solapur महानगरपालिकेच्या 102 जागांसाठी ज्या इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या त्यापैकी योग्य व्यक्तींची उमेदवारी फायनल करण्याचा अधिकार पक्षाचे Solapur जिल्हा सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांच्याकडे असल्याचं सांगण्यात येत आहे. मंडळी, इच्छुक उमेदवारांना मुलाखतीमध्ये विकासाच्या बाबतीत कितीही प्रश्न विचारले तरीही महत्त्वाचा मुद्दा येतो तो पैशांवर. तो उमेदवार निवडणुकीत पैसा किती खर्च करू शकतो या आधारावरच त्याला तिकीट दिलं जातं. आणि म्हणूनच aboli akka जेव्हा मुलाखतीसाठी आल्या तेव्हा त्यांनी अंगावर 75 तोळे सोनं घालत शक्ती प्रदर्शन केलं. आपण पैशात कुठेही कमी नाहीत असा संदेश त्यांना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना द्यायचा होता, अशी दुसरी चर्चाही आता रंगली आहे. पण aboli akka यांनी उमेदवारीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच पर्याय का निवडला? यावर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या कार्यपद्धतीवर आम्हाला प्रचंड विश्वास आहे. शेती, रोजगार यासारख्या विषयात त्यांनी एक नंबर काम केलंय. आमच्या समाजाची समस्या आजपर्यंत कोणीही सोडवली नाही. आता अजित पवारच आम्हाला न्याय देऊ शकतात, म्हणूनच आम्ही राष्ट्रवादीत आल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना aboli akka असंही म्हणाल्या की लाडकी बहीण योजना देखील अजितदादांनीच आणली, पण आता आम्हाला देखील सन्मानाने जगण्यासाठी मानधन सुरू करा. राज्यातील लाडक्या बहिणीप्रमाणे आमच्या समाजासाठीही दर महिन्याला मानधन द्या, अशी मागणी aboli akka यांनी केली आहे. त्यामुळे आता दादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या लाडक्या बहिणीला उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का आणि त्यांच्या समाजासाठी लाडक्या बहिणीप्रमाणे दरमहा मानधन योजना चालू करणार का, ते पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. दुसरीकडे aboli akka यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे मोर्चा वळवण्यापूर्वी सोलापुरातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडेही उमेदवारीसाठी प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे, ज्यात त्यांच्या पदरी निराशा पडल्याने आता त्या घडी या चिन्हावर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मंडळी, समाज परिवर्तनाचा ध्यास घेऊन उतरलेल्या aboli अक्कांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीने तिकीट द्यायला हवं का? आणि जरी तिकीट नाही दिलं तर aboli अक्कांनी अपक्ष निवडणूक लढवायची का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.